गंगानगर येथील एका बंद घराला लागली आग, तीन लोक किरकोळ जखमी. अग्निशमन दलाने मिळविले आगीवर नियंत्रण. आज दिनांक 30 एप्रिल रोजी सकाळी 9 वाजून 30 मिनिटांच्या दरम्यान गंगानगर येथील एका बंद घराला अचानक आग लागली होती. पाहता पाहता आग वाढत असल्याने येथील नागरिकांनी आगीवर नियंत्रण करण्यासाठी पाण्याचा मारा केला असता घरामध्ये असलेले रेफ्रिजरेटरचे कॉम्प्रेसर फुटल्याने तीन नागरिक किरकोळ जखमी झाले आहेत. याची माहिती अग्निशमन विभागाला दिली असता अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी दाखल होत आगीवर पाण्याचा मारा करत आगीवर नियंत्रण मिळवले आहे. प्राथमिक माहितीनुसार गंगानगर येथील अफराद खान यांचे बंद असलेल्या घरात शॉर्ट सर्किट झाल्याने आग लागली असल्याची माहिती मिळाली आहे. आगीत कोणतीही जीवितहानी नसून तीन नागरिक किरकोळ जखमी झाले, तसेच आर्थिक नुकसान झाले आहे.